हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्यापैकी काम आवरलं आहे. सकाळचे जवळपास पावणे दहा वाजता आहेत आणि आज पहाटे पाच वाजताच रुटीन सुरू झालं होतं खरं तर, कारण आज शॉपला फक्त एक शिल एक केक शिल्लक आहे त्याच्यामुळे, आणि भरपूर सारे बेस बेक करून ठेवलेले आहेत. ते आता आयसिंग करायचे, ते एक क्रीम बीट करून ठेवले, आणखी एक ला काही लावून दिले ते, तर तुमच्याशी शेअर करेल जे काय होईल ते. तर आता बेस दाखवते अगोदर. तर इकडे बघत असाल तर जवळपास दहा ते बारा बेस आपले झालेले आहेत बेक करून, बारा बेस बनवलेले आहेत आणि अजून लावलेले आहेत एक. तर इकडे जे आहे तर अजून दोन तीन लावून दिलेले आहेत, हे बघा तीन लावलेले आहेत, तिकडे बारा बेक झालेले आहेत. आणि एक दोन किलोची दोन किलोची सॉरी एक किलोची एक ऑर्डर आहे, एक चॉकलेटची ऑर्डर आहे अर्धा किलोची, म्हणजे दोन अर्धा अर्धा किलोच्या ऑर्डर्स आहेत. एक मिनिट, दूध उतू जाईल. तर दोन ऑर्डरचे मी आता लावलेत आणि त्यामध्ये एक अजून एक एक इकडे लावला आहे. तर जवळपास बारा बारा आणि तीन पंधरा केक आज बनवायचे आहेत. जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करणार आहे. जवळपास पावणे दहा वाजले, सकाळी पहाटे पाच वाजता माझं रुटीन चालू झालेलं आहे. आहो आणि वरद बाहेर गेले ते दर संडेला ते ट्रेकिंगला जातात. एक आमच्याकडे आहेत किल्ले, तर तिकडे जातात ट्रेकिंगला. आता प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे आणि वरदलाही घेऊन जातात आणि वरद जातोय सुद्धा, मागच्या रविवारपासून जातात, दर संडेला आहे. आणि म्हणजे जुन्नर तालुका आहे तर शिवनेरीच्या जवळपासचे जेवढे किल्ले आहेत तेवढे आहेत. I think सात की आठ संडे आहे. म्हणजे दर संडेला मी काहीतरी ठरवते की आपलं असतं ना एक काम आपण संडेला करूयात, पण ते होतच नाही आता सध्या तरी, कारण आहो इथे जवळ नसतातच, म्हणजे घरी नसतातच ते. तर चला आता केक बेक होत आहेत, तिकडे काही बेक झालेत, क्रीम बीट करून ठेवले, क्रम कोटिंगला घ्यायचं आहे आणि खूप सारी कामं. सगळ्यात महत्त्वाचं टॉपर्स बनवायचे, मला चॉकलेट मेल्ट करायला ठेवते अगोदर. हे बघा दोन व्हाईट आणि दोन डार्क कंपाऊंड मी घेतलेले आहेत. जवळपास दोन दोन किलोचे हे टॉपर्स होतील. दरवेळी मी दोन डार्क टाकते आणि एक व्हाईट ठेवते, पण मग थोडे कमी होतात आणि टॉपर संपलेत. आज संडे आहे, दीदीला थोडंसं हाताशी पकडून, ॲक्च्युली तिला आता तिची टेन्थची एक्झाम आलेली आहे नेक्स्ट मंथमध्ये, एकवीस फेबपासून तिची एक्झाम आहे, ती टेन्थला आहे, त्याच्यामुळे मग जास्त नाही पण थोडंसं मला हेल्पला बरं पडतं म्हणून मी थोड्या वेळसाठी तिची मदत घेणार आहे. आता अगोदर मेल्ट व्हायला ठेवूया. तर तुम्हाला माहितीच आहे की मी नेहमी जे कंपाऊंड आहे ते यावरती ठेवून देत असते, कारण आतमध्ये आपले केक जे आहेत ते सुरू आहेत. हे बघ, बेक होत आहे. तर ते बेक होईपर्यंत बरोबर आपले जे कंपाऊंड आहेत डार्क व्हाईट तर दोन्ही व्यवस्थित मेल्ट होतील. म्हणजे जास्त मेल्ट करायचं झंझट नाही. बरेच जण म्हणतात की ताई मेल्ट होत नाही. आता यावरती डायरेक्ट ठेवल्यामुळं काय होतं, मागे अशा कमेंट आल्या होत्या की त्या याच्यावर कसे काय मेल्ट होतात. तर काय होतं की हे ओ टी जी पूर्ण गरम होतं, खूप गरम होतं आणि गरम झाल्यामुळे आपोआप त्यावरती मेल्ट होऊन जातात. पण मग ते लगेच यूज करावे लागतात किंवा त्याचं टॉपर्स बनवायला घ्यावे लागतात, नाहीतर मग ते पुन्हा ही गो म्हणजे काय म्हणतो आपण की पुन्हा मेल्ट होऊन पुन्हा ते घट्ट व्हायला सुरुवात होती. तर असं चला आता क मेल्ट होतील चॉकलेटचे बहुतेक आज टॉपर्स तुमच्याशी शेअर करणार नाही, म्हणजे डिटेल रेसिपी झालं तर करे नाही आपल्या धनश्री केक चॅनलवरती बघते आता जसं काय होईल ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर जवळपास मी बरेच केक जे आहेत ते क्रमकोट करून घेतलेत. कोणते की दोन कुल्फी फालुदा, दोन रसमलाई, दोन ब्लॅक फॉरेस्ट, एक व्हाईट फॉरेस्ट आणि एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट एवढे करून घेतलेत. कारण की आता चॉकलेटचे टॉपर्स बनवायचे तोपर्यंत तेही सेट होतील आणि झाले की पुन्हा शॉपला पाठवता येतील, म्हणजे पुन्हा फ्रीजला मला जागाही होईल. आणि तोपर्यंत इकडे चॉकलेट जे आहे आपले तर तेही मेल्ट झालेले आहे. हे बघा दोन दोन कंपाऊंड मी ठेवले होते मेल्ट होण्यासाठी, व्हाईट आणि डार्क, आणि हेही झालेले आहेत. बरोबर गरम ह्यावरती होऊन जातात आणि कुठेही गुठळी वगैरे होण्याचे चान्सेस राहणार नाही. तर मी माझं काम करेपर्यंत दीदीही तिचा अभ्यास करत होती. म्हटलं तू तोपर्यंत तुझा अभ्यास कर, मग आपण छान असे टॉपर्स बनवूयात. बेस वगैरे बाहेर काढले ते आणि सगळ्या शीट्स वगैरे जे आहेत हे बघा या पद्धतीच्या या मी काढून घेतल्या. ते मला जे जे हवं आहे ते ते मी घेतलेलं आहे आणि शक्यतो व्हिडिओ बनवते. आता कसं होत होतं बरेच एवढ्यात एक दोन तीन व्हिडिओ, दोन तरी व्हिडिओज आहेत टॉपर्सचे, पण थोडेसे वेगवेगळे होतात त्याच्यामुळं आणि दरवेळीच वेगवेगळे सुद्धा व्ह्युअर्स जोडले जात आहेत, त्याच्यामुळं मग मी करेल व्हिडिओ आणि तुम्हाला शेअर करेन थोडक्यामध्ये. तर चला आता सुरू करूयात आपण. आणि आता हे टॉपर्स मी बनवून घेते, याचा वेगळा व्हिडिओ बनवते आणि टॉपर झाल्याच्या नंतर डायरेक्ट मग मी तुम्हाला दाखवेन. तर आता केक जे आहेत ते झालेले आहेत आणि मी तुम्हाला म्हटलं टॉपर्स करते, तर सगळे टॉपर्स झालेत आणि आता केक जे आहेत ते शॉपवरती न्यायचे आहेत, कारण मला इथे जागा राहिली नाही आता केकसाठी. आणि जेवण वगैरे केलं, आज ओली भेळ केली होती कारण दीदी आणि मीच होते, आहो आणि वरद गेलेले आहेत. सव्वा दोन वाजलेत जवळपास, अजून तर काय आले नाही, तीन चारपर्यंत येणार आहेत असं बोललेत. बघूयात आता. केक न्यायचे आहेत, केक झालेले आहेत सात आठ, तर तिला बोलले की ती तेवढे घेऊन जा आणि बाकीचे अजून राहिले तिकडे बेस मी दाखवते. तर बेस जे आहेत तर ते इकडे बघू शकता, तीन जे आहेत हे हे अर्धा किलोचे तीन आहेत, हे फ्लेवरचे आहेत, मँगो, पायनॅपल आणि बटरस्कॉच हे बनवायचे. त्यानंतर हे जे दोन आहेत तर ते चॉकलेट आहेत हाफ के जीचे. आणि त्यानंतर इकडे एक आहे तो अमेरिकन आईस्क्रीम आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे अमेरिकन आईस्क्रीमचा फ्लेवर, एक किलोचा केक आहे, तोही बनवायचा आहे. आणि जे टॉपर्स बनवले तर ते या पेपर्सवरती बनवते मी. हे सगळे पेपर्स जे आहेत ते नंतर स्वच्छ गरम पाण्याने घासून धुवून वाळवून पुन्हा ठेवलेत, कारण हे नेक्स्ट टाईम आपल्याला पुन्हा लागणार आहेत. तर या पद्धतीने आता झालेला आहे आणि आता केक दाखवणार आहे. या पद्धतीने म्हटली म्हणून मला मलाच माझं हसायला आलं. तर चला आता केक काढले ते बाहेर, ते तुमच्याशी शेअर करते आणि नेक्स्ट हे जेव्हा होतील तेव्हा ते. तर आता केक पाहत असाल तर इकडे आठ केक जे आहेत ते झालेले आहेत आणि दीदी ॲट अ टाईम चार केक नेते. तर आता तिला म्हटलंय की दोन ट्रिप मार, पुन्हा वाजलेत किती, साडे सव्वा तीन, सव्वा दोन, हां सव्वा दोन वाजलेत. हे बघा उलटं दिसत असेल कदाचित. तर सव्वा दोन वाजलेले आहेत आणि आता हे केक जे आहेत ते मी जवळून दाखवते. एवढी डिझाईनचं काही इश्यू नाही आहे, कारण black forest, white forest, rasmalai आणि ब्लॅक फॉरेस्ट एवढेच बनवलेत. आणि एक ऑर्डरचा आहे तो आतमध्ये बनवून ठेवला आहे, त्यांना लांब न्यायचा आहे, म्हणजे आमच्या गावाकडे राहतात ते, गाव आहे आमचं इथून थोडंसं एक पंधरा वीस किलोमीटर तिकडे, तर तिकडे न्यायचं आहे आणि त्याच्यामुळे तो ठेवला आहे. तो हे झाल्याच्या नंतर दाखवते. तर आता जवळून दाखवते बघा, हे आहेत आपले आजचे केक, जवळून दाखवते बघा एक एक करून. तर हा दोनशे रुपयातला आहे आपला ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर half K G black forest, half K G kulfi falooda, त्यानंतर हाफ के जी पुन्हा अगेन कुल्फी फालुदा, हा आहे रसमलाई हाफ के जी, हाही रसमलाई हाफ के जी, त्यानंतर half K G black forest आणि half K G white forest. आता हे जे केक आहेत हे क दीदी पॅक करून घेऊन जाणार आहे शॉपवरती आणि इकडे तिने बॉक्सची वगैरे सुद्धा तयारी करून ठेवली आणि मला राहिलेले केक करायचे आहेत खरं तर. हे बघा तिने सगळी बॉक्स वगैरे आणून ठेवलेत आणि मी चॉकलेट टॉपर्स झाल्याच्यानंतर, केक झाल्याच्यानंतर पुन्हा किचन वगैरे सगळं आवरून ठेवलं होतं, पण भांडे राहिलेत अजून, मावशी काय आल्या नाही आहेत. तर आता पुन्हा राहिलेले जे केक आहेत तर ते करायला घेणार आहे. आणि अमेरिकन आईस्क्रीमचा थोडासा वेगळा आहे केक, त्यांनी डिझाईन सेंड केली आहे, तोही करायचा आहे. तर बघते आता केक करते आणि मग पुन्हा बोलते तुमच्यासोबत. तर आता वाजलेले आहेत जवळपास साडेचार आणि केक म्हणाल तर माझे झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता हे परत सहा केक आहेत. हा जो एक आहे, हां सॉरी, हा चॉकलेटचा मी तुम्हाला म्हटलं दुपारी दाखवते आणि दाखवलाच नाही. आणि हे बाकीचे पाच आहेत, आठ तर दीदीने नेले आणि ते मी तुम्हाला दाखवले होते. दोन ब्लॅक फॉरेस्ट, दोन व्हाईट फॉरेस्ट, सॉरी दोन कुल्फी फालुदा, दोन रसमलाई, एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट आणि एक व्हाईट फॉरेस्ट, असे आठ केक होते. आणि हे जे आहेत हे कोणकोणते आहे हे जवळून दाखवते. तर तीन तीन साडेतीनला आहो आणि वरद आले. हे बघा वरद दमून आलेला आहे किल्ला चढून. कोणता किल्ला चढायला गेलता वरद आज?
मी नारायणगड.
नारायणगड. दमला का?
बघा, तुम्हाला वाटतंय का सोपं होतं?
सोपा होता.
आणि काय मिळालं तुला तिकडं?
मेडल.
मेडल मिळालं. आण बरं तुझं मेडल दाखवायला, एक मिनिट. तर मुलांना असं काही मिळालं की फार मजा वाटते. त्याला आज एक टी शर्ट दिलं, बघू.
हे दोन्ही बाप्पांचे आणि हे दोन्ही माझे.
हे बघा, असे मेडल मिळालेत वरदला. हे दोन मेडल मिळाले. आणि मागच्या वेळी पण गेला होता, पण आता हे बघा, तर शिवाजी महाराजांचा आहे. बॅक कॅमेऱ्याने जर दाखवलं तर व्यवस्थित दिसेल. जुन्नर दुर्गोत्सव म्हणून असं त्यावरती लिहिलेलं आहे. आणि हां, टी शर्ट टी शर्ट नंतर बरं आणि बाथरूममध्ये बघ, टी शर्ट दाखवायचं आहे त्याला.
आणि एक शर्ट पण
आणि नेक्स्ट सॅट संडेला त्याची ॲन्युअल डे म्हणजे गॅदरिंग आहे, त्याच्यामुळे नेक्स्ट संडेला तो नाही जाणार. नेक्स्ट संडेला I think next संडेला कोणता किल्ला आहे बरं?
प्रसन्न आपण जाऊ नका.
प्रसन्नगड आहे. आणि हे बघा, असं टी शर्ट दिले वरदला या पद्धतीचं जुन्नर दुर्गोत्सव. आणि जे जे स्पॉन्सर आहेत त्यांचं मागे चित्र आहे. तर अशा पद्धतीनं वरद आलेला आहे. आता केक पॅक करून देते आणि पुन्हा बोलूया. तर जवळपास सगळे केक झाले आणि सव्वा सात वाजलेले आहेत. जस्ट फॉन्डंट, जो सेमी फॉन्डंटचा केक होता तो दिला. खूप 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 मेहनत आहे खरं तर केकच्या मागे. जो फॉन्डंट सेमी फॉन्डंट केक होता तो अमेरिकन आईस्क्रीम फ्लेवरचा होता आणि शिवाय त्याला खूप सारं काम होतं. ते सगळं दिदीने बनवलं, तुम्हाला आपल्या धनश्री केक्सला पाहायला मिळेलच. जवळपास सव्वा सात झाले आहेत आणि आता म्हटलं चला या व्हिडिओचा इथे एंड करावा, कारण व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. मी आहे अजून त्याच कॉस्ट्रूममध्ये आहे. दिवाबत्ती झालेली आहे आणि सव्वा सात वाजलेत रात्री. हे बघा, घड्याळामध्ये बरोबर सव्वा सात वाजलेले आहेत. तुम्हाला थोडं उलटं दिसत असेल. तर चला या व्हिडिओचा इथे एंड करते. आता स्वयंपाक वगैरे बनवायचा, सगळं आवरायचं. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.